सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
वकील संघटनेवर 13 वर्षांची सत्ता अबाधित. जगदीश वारघडे यांच्या लोकशाही पॅनलचा एकतर्फी विजय. ॲडव्होकेट सेवक उमवणे यांच्याकडे अध्यक्षपदाची धुरा. शहापूर न्यायालय वकील संघटना त्रैवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट जगदीश वारघडे प्रणीत लोकशाही पॅनलचा दणदणीत विजय झाला असून गेल्या 13 वर्षापासूनची सत्ता अबाधित ठेवण्यात त्यांना यश आलं आहे. ॲडव्होकेट जगदीश वारघडे यांनी सुरुवातीपासूनच न्यायालयाच्या भव्य इमारतीसाठी केलेलं कार्य, विविध समाज उपयोगी उपक्रम आणि संघटनात्मक बांधणी यांच्या जोरावर त्यांनी पुन्हा एकदा या निवडणुकीत आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सेवक उमवणे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नीता पाटील व ॲडव्होकेट जितेंद्र बडकस, सचिवपदी ॲडव्होकेट विजय दिवाने, सहसचिवपदी ॲडव्होकेट प्रवीण गवाळे, खजिनदारपदी ॲडव्होकेट विनोद भोईर, सहखजिनदारपदी ॲडव्होकेट सोपान शिंगोळे, ग्रंथपालपदी ॲडव्होकेट गुरु म्हात्रे, सहग्रंथपाल म्हणून ॲडव्होकेट विशाल शेलवले, तर कार्यकारिणी सदस्यपदी ॲडव्होकेट सविता बडगे, ॲडव्होकेट दीपाली निचिते, ॲडव्होकेट हरेश भोईर, ॲडव्होकेट प्रमोद डोंगरे हे उमेदवार प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट हरिश्चंद्र डिंगोरे, सहनिवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अमय आठवले यांनी काम पाहिलं. लोकशाही पॅनलच्या विजयासाठी advocate Prashant Ghodbinde, advocate Rajesh Mhaskar, advocate Ishwar More, advocate Priyanka Poddar, advocate Sandeep Ahire यांनी विशेष मेहनत घेतली आहे.